तर संभाजीनगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला कंत्राटी कर्मचारी पुरवणाऱ्या एजन्सीनं चारशे चौऱ्याऐंशी कर्मचाऱ्यांचं वेतनासह पी एफ जी एस टी थकवले. त्यामुळे विद्यापीठानं एजन्सीला कायदेशीर नोटीस बजावली. त्याचबरोबर सात दिवसात कारवाई न केल्यास गुन्हा दाखल करण्याचा इशारा दिला आहे. संभाजीनगरमध्ये पुढील पाच दिवस ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तसंच एकवीस ते पंचवीस मे दरम्यान वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा अंदाज नोंदवण्यात आला आहे. संभाजीनगरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा फटका बसलाय. वादळी वाऱ्यामुळे पपई, आंबा, डाळिंब, केळी फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेलेत, तर घरांवर झाडं कोसळल्यानं सर्व साहित्यांचं नुकसान झालंय. विजेचे खांब आणि तारा तुटल्यानं लाईटही गायब झाली. तर शेतासह आता राहत्या घरांचंही नुकसान झाल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. संभाजीनगरातील अनेक गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील दोनशे पंचाहत्तर गावं आणि वाड्यांना तीनशे चौपन्न टँकरनं पाणीपुरवठा करण्यात येतोय. तसंच गंगापूर आणि पैठण तालुक्यात सर्वाधिक टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. संभाजीनगरमध्ये दरोड्याच्या तयारीत असलेल्या तीन जणांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली, मात्र दोन आरोपी फरार झाले. शस्त्रासह तीन जणांवर पोलिसांनी अटकेची कारवाई केली, तर तिन्ही आरोपींवर सिडको पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करतायत. माओवादी दहशतवाद्यांचा कट्टर समर्थक असल्याचा आरोप असलेला रेजा सिद्दीकी हा काश्मीरी फुटीरतावादी जे के एल एफ आणि आणि काही संघटनांच्या संपर्कात होता. तो एका ॲपच्या माध्यमातून त्यांच्या संपर्कात असल्याची माहिती एटीएसच्या तपासातून समोर आली आहे. तो अनेक देशातील लोकांशी गोपनीय पद्धतीनं संपर्क होता. त्यानं बरीचशी माहिती बाहेरच्या देशात दिली असावी असा संशय सुद्धा एटीएसला आहे. एटीएस पथकानं सखोल चौकशी केल्यावर पेन ड्राईव्ह, मोबाईल सुद्धा जप्त केला असून तपासणी सुरू आहे.